स्तरीय कर्जमाफीची समिती नेमणार आहे आणि अहवाल प्राप्त झाल्यावर कर्जमाफी तुम्ही करणार, ते कुठल्या तारखेला करणार आहे, किती दिवस लागणार आहे, सरकार सध्या सांगत नाही आहे. म्हणजे नव्वद टक्के जे सरकार कर्जमाफीबद्दल बोलत नव्हतं ते सरकार आता कर्जमाफीबद्दल बोलायला लागलेलं आहे. आता फक्त कधीपर्यंत करणार एवढा निर्णय बाकी आहे. तर त्यासाठी आता आम्ही सगळे कार्यकर्ते बसणार आहोत. त्या संदर्भात काय निर्णय घ्यायचा, सरकारला वेळ द्यायचा का? मुख्यमंत्री म्हणतात का तुम्ही बैठक घ्या, आता तुमची समिती गठीत करणे, अहवाल तयार करणे आणि माफी देणे. बैठकीतही आपण कोणती तारीख निश्चित करायची ते आपण बैठकीत आठ दिवसात बैठक लावू, त्याच्यात तारीख निश्चित करू. तर तारीख निश्चित करण्यासाठी त्यांनी पुन्हा आठ दहा दिवस मागितले आहे. पाहू आता आम्ही सर्व कार्यकर्त्यांना विचारून ठरवतोय.
पोलिसांकडून धरपकड सुरू आहे कार्यकर्त्यांची पुण्यामध्ये अजितदादा
अमरावती मोर्शीत देखील बंदोबस्त वाढवलेला आहे.
बंदोबस्त खूप वाढवला आहे, म्हणजे प्रत्येक तालुक्यावर, महाराष्ट्रभर कार्यकर्ते काही कमी पडणार नाही त्या बंदोबस्तला, कारण ही रोज मेल्यापेक्षा एकदाचं मरण परवडलं अशी एक मानसिकता लोकांची आहे.
कार्यकर्त्यांना.